आपण पाहत आहात Super Fast 24 tass news, बातम्यांचा खरा वेग.
संबंधित गावातील बाबाराव रामराव देशमुख हा म्हणजे पूर्ण आमच्या बाजू आजूच्या प्लॉटिंग मध्ये कोणाला काय करायचं, एक नंबर मध्ये जागा दिलेली आहे आणि त्याच्या रजिस्टरवर गट नंबर 2 टाकलेला आहे आणि प्रत्येकाच्या चतुर्सीमा सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं दिलेल्या आहेत. आणि प्रत्येकाला जर मिटवायचं म्हणलं तर म्हणतोय हो करू हो करू म्हणतो. प्रत्येक माणसाकडून त्यानं 30 ते 40-40 हजार रुपये आतापर्यंत घेतलेले आहेत, पण कोणाचाही कोणाचाही आतापर्यंत करून दिलेलं नाही. आता आमचे मित्र निवाळे म्हणून आहेत, त्यांचं तर एक सुद्धा डॉक्युमेंट बरोबर करून दिलेला नव्हता. त्यांचं म्हणणं म्हणजे दुसऱ्याची रजिस्ट्री त्यांच्याकडे ठेवली आणि पैसे उचलले आणि त्याच्यामधून त्यांना 5 लाख रुपये घेऊन कॉम्प्रोमाइज केलं.
असं ऐकलं तिथे आता बोलण्यात की बुवा काही जणांच्या रजिस्ट्री झाल्या, काही जणांच्या नोटरी आहेत असं.
हो, नोटरी आहेत, रजिस्ट्री आहेत, पण ते आज म्हणजे पूर्ण लोक जाग्यावर जाग्यावर स्ट्राईक आहेत आणि ज्यांच्या रजिस्ट्री आहेत त्यांच्या फेर दिलेले नाही आणि बऱ्याच लोकांच्या तर रजिस्ट्री पण चुकीचे केलेले आहेत.
पण फेरफार करून दिला नाही.
जागा दाखवायची रोडला 1 नंबर आणि गट नंबर टाकायचा 2, असे म्हणणं म्हणजे किमती प्लॉटिंग त्यानं दुसऱ्याला विकली सुद्धा काय काय जणांची. असं आहे. आमच्या शेजारच्याच माणसाचं म्हणणं म्हणजे जे माझा 501 मध्येच गट नंबर आहे, पण शेजारच्याची 501चा
अशी गोष्ट केल्यामुळे फसवणूक आहे.
100% फसवणूक आहे. माझं तर मत आहे सर, याच्यामध्ये ज्यांना समजा एक मध्ये जागा दिली आणि दोनची रजिस्ट्री करून दिली, त्या सगळ्या लोकांचे वेगळे प्रकरण करून पोलीस स्टेशनला एक कंप्लेंट करायची, असा सुद्धा आमचा विचार आहे. आणि वाटल्यास आम्ही इथं शिवाजी पुतळ्याकडे उपोषणाला सुद्धा आम्ही 10,000 लोक बसणार आहेत त्यांच्याबरोबर.
आज उपविभागीय साहेबाला आम्ही भेटलो आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आमच्या गावामध्ये ज्या व्यक्तीची जमीन होती त्या व्यक्तीने त्यामध्ये प्लॉटिंग काढून प्रत्येक व्यक्तीला प्लॉटिंग ही विकलेली आहे. काही लोकांची रजिस्ट्री होती पण त्यांचे फेर करून दिले नाही आणि त्याच्या व्यतिरिक्त काही लोकांना फक्त नोटीस दिलेली आहे आणि एका व्यक्तीची नोटरी हा परस्पर व्यक्तीला विकणे ते चालूच आहे. यामुळं गोरगरिबाचा गेल्या कित्येक वर्षापासून छळ होत आहे. आज जर आपण बघितलं की एखाद्या व्यक्तीला जर नोटरी करून प्लॉट विकला, तो संबंधित व्यक्ती त्या व्यक्तीची प्लॉटिंग अजून तिसऱ्या व्यक्तीला विकत आहे. अशा प्रकारचा अनेक वेळा झालेला आहे. आज आम्ही साहेबाला भेटून प्रत्यक्षात वास्तव स्थिती सांगितलेली आहे. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की यांचे तात्काळ आम्ही चौकशीचे आदेश काढतो. चौकशी करून संबंधित व्यक्तींवर कुठल्या प्रकारची तात्काळ कारवाई करता येईल ते आम्ही करणार आणि त्या व्यक्तींना ज्या ठिकाणी ऑलरेडी प्लॉटिंग झालेली आहे, घरे झालेली आहे, त्या ठिकाणचा आतापर्यंत शासनाकडून पीक विमा सुद्धा म्हणजे शासनाचे अनेक लाभ सुद्धा घेत आहे, बँकेकडून कर्ज पण घेतलेले आहे. साहेबांना ते पण आश्वासन दिलं, आम्ही त्याच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करू आणि याच्या व्यतिरिक्त जे लिगल ऍडवायझर म्हणून आहे त्याची सुद्धा आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये गोरगरिबासाठी आम्ही त्यांना सुद्धा मदत करू.
काय समाधान झालं का बोलण्यात त्यांच्या?
समाधान तात्पुरतं तरी समाधान झालं आहे. 8 दिवसानंतर जर आमचं समाधान झालं नाही, याच्यापेक्षा पुढचं स्टेप काय घ्यायची ते आम्ही सर्व गावकरी मिळून आम्ही ते घेणार.